नमस्कार मंडळी, मी अनिल पवार आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी या गावी. तर बघू शकता, आज 18 ऑगस्ट आहे. जवळपास 15 दिवस झालेले आहे फवारणी करून. तर हा आपला प्लॉट आहे, याच्यावर आपण वेस्टीज कंपनीची कुठलीही ट्रीटमेंट केलेली नाही आहे. हा असा पिवळा बनलेला आहे आणि याला फुलं आणि झाडाची क्वालिटी चांगली बनली नाही, माल अजून चांगला लागला नाही. आणि ये 17 तारखेची पेरणी आहे आणि सोयाबीन 335 आहे. आणि याच्या शेजारी आपला दुसरा प्लॉट आहे, याच्यावर वेस्टीजची ट्रीटमेंट आहे आपली, ही पण त्याच दिवशी पेरलेली आहे. आणि या ठिकाणी याच्या पूर्ण माल बसलेला आहे. अशा पद्धतीनं दोन्ही शेत एकाच दिवशी पेरलेलं आहे. फक्त यामध्ये आपण वेस्टीज कंपनीचं ह्युमिक ग्रॅन्युअल्स हे खत टाकलं होतं आणि दोन फवारण्या याच्यावर वेस्टीजच्या घेतल्या आणि त्या प्लॉटवर रासायनिकच्या घेतल्या. आणि अशा पद्धतीनं हा फरक आहे दोन्ही प्लॉटवर. एकच व्हेरायटी आहे आणि एकच दिवशी पेरणी झालेली आहे. 17 जूनची पेरणी आहे आणि बी पण एकच आहे. आणि हा संपूर्ण प्लॉट एक सारखा आहे, हिरवागार आहे आणि हा प्लॉट पूर्ण पिवळा आहे आणि याची वाढ पण कमी झालेली आहे. बघू शकता, अशा पद्धतीनं हा फरक आहे. वेस्टीजचे रिझल्ट या ठिकाणी आपल्याला असे आलेले आहे.